माजी सभागृह नेता, नाशिक शिक्षण भाजपा आघाडी नाशिक शहर आणि जिल्हा संयोजक दिनकर धर्माजी पाटील आयोजित श्रीमद भागवत कथासार पवननगर ग्राउंड सिडको येथे आजपासून 30 जुलैपर्यंत होणार असून या श्रीमद भागवत कथेचा शानदार शुभारंभ झाला. प्रथमतः दिनकर पाटील यांच्या हस्ते ब्राह्मणांच्या मंत्रोच्चारात कलश पूजन करण्यात आले. श्रीमद भागवत कथेचे शिवकथा प्रवक्ते हरिभक्त पारायण समाधान महाराज यांचे आगमन होताच त्यांचे उत्साहात स्वागत करीत पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात समाधान महाराज, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, निमाध्यक्ष धनंजय बेळी, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पवार, माजी नगरसेविका लता पाटील, प्रतिभा पवार, सामाजिक कार्यकर्ते गोविंद घुगे, OBC sale Bhajpa अध्यक्ष कैलास पाटील, महानुभाव पंथीय गुरु आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
आजपासून या सर्व गुरुजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आता संकल्प सोडलेला आहे. जगाच्या कल्याणासाठी, विश्वशांतीसाठी. काही माणसं जन्मजात सामर्थ्यवान असतात, कर्तृत्ववान असतात. तसे आमचे सामर्थ्यवान भागवताचार्य, रामायणाचार्य, कीर्तनकार, शिवमहापुराण कथाकार, गाणाभर अभ्यास की ज्यांचं नाव घेतल्यावर सर्व बंधू भगिनी खुश होतात आणि सांगतात, अण्णा समाधान शर्मा महाराज येणार आहेत का? अशा सामर्थ्य कथाकाराच्या मुखातून 8 दिवस आपल्याला कथा ऐकायची आहे. मी प्रथम उल्लेख केला की जगाच्या कल्याणासाठी, विश्वशांतीसाठी ही कथा आपण सुरू केलेली आहे. आपण पहिल्या वर्षी रामकथा केली, मागच्या वर्षी शिवमहापुराण केलं आणि आता भागवत कथा. खरं तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अनेकांना प्रश्न पडतो की पावसाळ्यामध्ये दिनकर पाटील कथा कसे करतात.
परंतु जगावेगळंच काम करायचं आणि सगळं जगाचं कल्याण व्हावं या दृष्टिकोनातून काम करण्याचा हेतू आमच्या कुटुंबाचा आहे. अमोल पाटील हा सुद्धा मला खूप साथ देतो, कारण का कोणताही कार्यक्रम घ्यायचा म्हणल्यावर त्याला खूप खर्च असतो आणि मग सगळ्यांच्या विचाराने ते काम करावं लागतं. म्हणून मी जरी पुढारी जरी असलो परंतु बोले तैसा चाले त्याची वंदाई पावले. काही माणसांचा जन्म, जसा महाराजांचा जन्म जनतेला ज्ञान देण्यासाठी, अख्खं आयुष्य ही माणसं आपलं संपूर्ण जीवन जगाच्या कल्याणासाठी समर्पित करत असतात. ही कथा झाली की उद्या ते परत कुठंतरी कीर्तन प्रवचन असणार, ती करून पुन्हा कथेला येणार. इतकं कष्ट करून हे काम उभं करावं लागतं. आणि खरं तर आमच्या कुटुंबाचा जन्म हा देवकार्य करण्यासाठी झालेला असं मला वाटतं.
अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पवार यांनी महिलांना सावधानतेच्या सूचना करीत आपले मनोगत व्यक्त केले.
श्रीकृष्णाचं भागवत सप्ताह आहे, खूप आनंदाची अशी गोष्ट आहे. आणि साक्षात समाधान महाराजांच्या एक 5 मिनिटं वाणी ऐकली, त्यांनी साक्षात कृष्णाला वृंदावनातनं इथं आणलं आणि मी अनुभव घेतला स्वतः. तर ड्युटी हे म्हणून नाही तर जायचा जीव होत नाही मला. माझ्या भगिनी सुरुवातीला कार्यक्रम सुरू झाला तेव्हा त्यांच्या चेहरा थोडासा ताणतणाव होता आणि नंतर त्यांच्या ते टवटवीत असे फुलांसारखे हसरे चेहरे झाले. तर असंच तुम्ही महाराजांचा आनंद घेणार आहेत, आम्हाला पण वेळ मिळाला, आम्ही सुद्धा आमचे सुद्धा कान आतुर आहेत ऐकण्याकरता. फक्त एक सूचना आहे पोलीस विभागातर्फे की आपल्याकडे चेन स्नॅचिंगचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, कारण सोन्याचा भाव जो आहे खूप जास्त झालेला आहे. आणि जे पूर्वीच्या काळी राक्षस राहायचे, जे सांगतो की बाबा आम्ही गोष्टीच्या पुस्तकात ऐकलं, जेव्हा कुठं साधू संत यज्ञ करायचे राक्षस यायचे तर यज्ञ भिजवायचा प्रयत्न करायचा, मग सैन्य जायचं रामाचं कृष्णाचं. आम्ही ते सैन्य आहोत, तर या यज्ञामध्ये विघ्न येऊ नये म्हणून आम्ही तुमच्या चारीभोवती पारा करणार आहोत. पण तरी देखील आपण भगिनींनी काळजी घ्यायची आहे.
हरिभक्त पारायण समाधान महाराज यांनी दिनकर पाटील यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त करून भक्तिमय वातावरणात श्रीमद भगवत कथेचा प्रारंभ केला.
एक लक्षात घ्या, ते जसं म्हणले ना, जन्मल्यापासून महाराजांना ही कृपा आहे, तसं तुम्ही म्हणता तसं अण्णा बरोबर आहे. सेवा करण्यासाठी तुमच्याकडे पैसा सगळ्याकडे करा, पण खर्चाची बी दानत लागते ना.
हो, मी लई पैशावाले गरीब बघितले. काय म्हणाल कळलं तुम्हाला? मी अनेक पैशावाले गरीब बघितले ज्यांच्याकडे फक्त पैसेच आहेत, प्रेम नाही. बघा, मोकळ्या मोकळ्या मनाने सांगाल वहिनी, ताई ऐका, इकडे लक्ष द्या दादा. 12 स्कंदाचा हा ग्रंथ आहे. किती स्कंद? तुम्ही ऐकलेले असतील भागवत. तुम्ही काय थोडे महाराज गेले तुम्ही, पण असे बसत आहेत काय काय जण. हो का, कोणची बी कथा चालू द्या, आपण म्हणलं ना भागवत माहित आहे मला. पहिला स्कंद भगवंताचं दक्षिण चरण आहे. लक्षात ठेवा मी काय काय सांगा. पहिला स्कंद भगवंताचं दक्षिण चरण आहे, दुसरा स्कंद त्याचं वाम चरण आहे, तिसरा स्कंद दक्षिण भुजा आहे, चौथा स्कंद वाम भुजा आहे, पाचवा स्कंद दक्षिण बाजूचं ऊर आहे, सहावा स्कंद वाम बाजूचं ऊर आहे, सातवा स्कंद दाहिनी हतेली, आठवा स्कंद दक्षिण वक्षस्थल, नववा स्कंद वाम वक्षस्थल, दशम स्कंद भगवंताचं हृदय, एकादश स्कंद ललाट आहे आणि द्वादश स्कंद बाई हतेली. असा पूर्ण 12 स्कंद म्हणजे कृष्णाचे 12 अवयव सांगितले. आणि याला मराठीमध्ये, बरोबर महाराज, आरतीमध्ये असं म्हणतात, ग्रंथ नव्हे हा श्री कृष्ण गीते वेधी मन पूर्ण, अनन्य होता या शरण, खचित टळे जन्म मरण, त्रिताप जाती चिरये शांती, नाथ ही वरती, कृष्ण पदे ठेवो माता, आरती करू तुझ भगवंता. जय.
23 जुलै ते 30 जुलै दरम्यान श्रीमद भागवत कथेची संपूर्ण माहिती हरिभक्त पारायण समाधान महाराज करणार असून आपणास या कथेचा लाभ मिळणार आहे. तरी या कथेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी आयोजकांच्या वतीने करण्यात आले. यावेळी परिसरातील असंख्य नागरिक, महिला उपस्थित होत्या. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.